अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील अंदुरा ते शिंगोली दरम्यानचा शेतरस्ता पानखास नदीच्या पुरामुळे अत्यंत दुरावस्थेत आलाय. या रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीत मोठा अडथळा येत असून दुरुस्तीसाठी मागणी सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात अंदुरा ते शिंगोली जोडणाऱ्या शेतरस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. अलीकडील पावसात पानखास नदीला आलेल्या पुरामुळे हा रस्ता वाहून गेला असून अनेक ठिकाणी खोल खड्डे व चिखल साचलेला आहे. या मार्गावरून दररोज शेतकरी आपल्या शेतांमध्ये जाण्या येण्यासाठी तसेच शेतमाल वाहतुकीसाठी या रस्त्याचा वापर करतात. मात्र सध्या रस्ता पूर्णपणे चिखलमय आणि खड्ड्यांनी भरलेला असल्याने दुचाकी आणि ट्रॅक्टर चालवणे अवघड झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत त्यांनी अनेक वेळा स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासनाकडे मागणी केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दरम्यान या परिस्थितीमुळे शेतमाल वेळेवर घरापर्यंत किंवा बाजारात पोहोचवणे कठीण झाले असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसानही होत आहे. नागरिकांनी प्रशासनाने तातडीने या रस्त्याची पाहणी करून दुरुस्तीचे काम सुरू करावे अशी मागणी केली आहे.